प्रतापगडावर फास्टर फेणे. लेखक भा. रा. भागवत. भाग 3. हादरली ही धरणी. पहाटे 3:30-4चा सुमार असेल. एक तट्ट्याची बैलगाडी खडखड आवाज करीत प्रतापगड उतरत होती. लवकरच तो अवघड रस्ता उतरून ती खाली आली अन सपाटीवर येताच बैलांना हायसे वाटले. त्याची चाल आता संथ बनली. तोंडातून फेसाचे बुडबुडे फेकीत ते धापा टाकीत चालले होते. अष्टमीचा चंद्र केव्हाच मावळून आता आसमंत काळोखाने व्यापू लागले होते आणि मगाशी तासाभरापूर्वी हवेत एकाएकी विलक्षण फरक पडला होता. रात्रीची आल्हादकारक थंडी जाऊन हवा कोमट बनली होती. वातावरण कुंद होते. वाराही पडला होता. काहीतरी चमत्कारिक, भीतीदायक असा तो बदल होता. रातकिडेही त्यामुळे बावरले असावेत, कारण त्यांच्या किरकिरीचे किंचाळण्यात रूपांतर झाले होते. बैलांना काहीतरी विचित्र चाहूल लागली असावी, कारण त्यांनी आपले कान टवकारले आणि डरकाळून एकदा इकडे तर एकदा तिकडे अशी ओढ त्यांनी घेतली होती. गाडीवानाने बैठकीच्या जागेवर उभे राहून आसूड फटकारला होता. कोण होता तो गाडीवान? अर्थात गडावरच्या गुहेतला तो बदमाश साधू. रंभ्याला पुण्याला पिटाळल्यानंतर थोड्याच वेळात त्याने बैलगाडी जोडून आणली होती आणि सुभाष देसाईची गठडी वळून ती आत कोंबून तडका फडकी गड उतरायला सुरुवात केली होती. प्रत्येक क्षण मोलाचा आहे आणि तो फुकट घालवायचा नाही असे साधू महाराजांचे तत्वज्ञान होते. गुमान गप्पा बस पोरा, ते सुभाषवर खेकसले होते. जर का तोंड उघडशील तर तुझं दाताड फोडून टाकीन. आणि मग त्या पोराचे सुंदर दात पाडण्याचा प्रसंग येऊ नये म्हणून की काय त्यांनी उदारपणे त्याच्या तोंडात एक बोळा कोंबून त्याचा पुरा बंदोबस्त केला होता. भयभीत आणि घामाघूम झालेला सुभाष आता चुपचाप चादरीच्या अवगुंठनात घुसमटून पडला होता. हवेतला बदल त्याला जाणवला होता की नाही देव जाणे. चामारी, हे आहे तरी काय? साधू महाराज त्रासिकपणे उद्गारले. त्याचा आसूड धरलेला हात जागच्या जागी स्तब्ध झाला आणि मग दुसऱ्याच क्षणी प्रचंड गडगडाट होऊन गाडीला जबरदस्त हादरा बसला अन बैलजोडी उधळून साधू महाराजांना तिने मागच्या मागे फेकले.
साधूचे टकुरे गाडीच्या कठड्यावर आपटून चांगलीच खोक पडली आणि त्यातून भळाभळा रक्त वाहू लागले. साधूने दोन्ही हातांनी डोके दाबले. डोळ्यांपुढे अंधेरी आली होती. हातातल्या दोऱ्या सुटल्या होत्या. उठून त्या पकडण्याची त्याची हिंमत नव्हती. अरे धावा धावा असे तो वेड्यासारखा ओरडत सुटला. पण त्याला आठवले, आपली केविलवाणी हाक कुणालाही ऐकू जाणे शक्य नाही. पण नाही कसे? आहे, आपल्या गाडीत आणखी एक माणूस आहे, तो कैदी पोरगा. त्याची मदत घेणं आता भाग आहे. पोरा उठ, अर धर ते दोऱ्या, निखाईच बैलांसनी, आवर आवर, नाहीतर कुठच्या खड्ड्यात नेऊन घालत्याल देव जाण. सुभाषच्या चोंदलेल्या कानांनी त्याचा आदेश ऐकला. त्याचे डोळे चमकले. या निमित्ताने तरी आपली सुटका होईल अशी त्याच्या मनात आशा पालवली. पण आता तो काय करू शकत होता? हातपाय बांधलेले, नुसते ओ देणे सुद्धा शक्य नव्हते, कारण मुस्काट दाबलेले. तरी पण जबर हिया करून त्याने ओठांच्या कोपऱ्यांवाटे आवाज काढण्याचा प्रयत्न केला. या अद्भुत भाषेत बोलत असताना अंगाचे मुटकुळे सरकवण्याचीही त्याची कोशिश चालली होती. गाडीच्या कठड्याला तळपाय टेकून त्याने रेटा दिला. तशी साधू महाराजांच्या पेकाटात ढुशी बसली. ओय साल्या उठकी, मुसंडी काय मारतोस माझ्या पोटात? आई ग मेलो, शुद्ध चाललीय माझी, बिगी बिगी उठ. अन कणता कणता त्याच्या लक्षात एकंदर परिस्थिती आली. तशी चार शिव्या हसडीत अन खूप खूप कण्हत त्याने हातांनी सुभाषचे पांघरूण ओढले आणि त्याच्या दोऱ्यात सोडायला सुरुवात केली. किती प्रयास पडले त्याला तो कार्यक्रम उरकायला. गाडी तर सारखी गचके खात आणि उड्या मारीतच चालली होती. साधू महाराजांचे थोबाड आता रक्ताने न्हावून निघाले होते. इतक्यात एक महाकर्कश गडगडाट होऊन जिकडे तिकडे हाहाकार उडाला. नेमके काय झाले हे त्या क्षणी तरी कुणालाही कळणे शक्य नव्हते. पण त्या धूमधडाक्याने बैलगाडीची पुरती वाट लावली. एका बैलाने डावीकडे तर दुसऱ्याने उजवीकडे उड्डाण केले. त्या उड्यांमुळे जोराचे हिसके बसले आणि गाडीला एक कोलांटी उडी खावी लागली. धसके खाऊन आधीच मोडकळीला आलेले ते दुर्दैवी वाहन आता उलटे पालटे होऊन कडेच्या नाल्यात कोसळले. बैलांच्या तंगड्या मोडल्या, डोकी फुटली आणि एकाचे शिंग दुसऱ्याच्या डोळ्यात घुसून तो एकाक्ष बनला.
बैलांच्या करुण डळकाळ्या कुणी ऐकल्या असत्या तर त्याचे कान किटले असते, पण त्या कुणालाच ऐकू जाणे शक्य नव्हते. कारण सर्व आवाजांना गिळून टाकणाऱ्या कर्णभेदक किंकाळ्या पृथ्वीच्या पोटातून निघत होत्या आणि त्यांच्या त्या किरकोळ जखमांना तरी काही अर्थ होता का? नाही, कारण दुसऱ्याच क्षणी नाल्यातले खडक दुभंगून निखळले होते आणि खाली पडता क्षणीच त्यांनी बैलांचा कपाळ मोक्ष केला होता. बैलांचाच केवळ नव्हे तर गाडीवानाचा पण. एक दोन क्षणांनी जेव्हा हे हादरे थांबून जरा स्थिर स्थावर झाले तेव्हा साधू महाराजांच्या डोक्यावर धोंडा आपटून त्यांची कवटी फुटली होती अन सभोवताली रक्ताचे थारोळे साचले होते. त्यांचे अंग अजून थडथडत होते, पण ती मृत्यूपूर्वीची हालचाल होती. आणि सुभाष, आपल्या सुभाषची सुटका झाली होती. हा सारा भयानक प्रकार घडला त्यावेळी साधूचे हात सुभाषच्या दोऱ्या सोडण्यात गुंतलेले होते, पण सुभाषचे हात मात्र मोकळे होते. त्याचे मनही सावरून विचार करीत होते की हे चाललंय तरी काय आणि आपण करायचं तरी काय. केव्हाही झाले तरी मनुष्य स्वतःचा जीव वाचवण्याचा आधी प्रयत्न करतो. प्रत्येकाची ती उपजत बुद्धी असते. सुभाषलाही ती बुद्धी होती. गाडी तुफान उधळलेली आहे आणि ती कुठेतरी जाऊन आदळणार हे त्याच्या तेव्हाच लक्षात आले. साधूचे डोके कठड्यावर आपटले तसे आपले आणखी कुठे आपटू नये म्हणून त्याने पुनश्च पांघरुणात स्वतःची गठडी वळली होती. मग त्याने गाडीतली गादी पण स्वतःभोवती गुंडाळून घेतली आणि शॉक प्रूफ बनून तो पुढे काय होते याची वाट पाहत निश्चित पडून राहिला होता. साधूच्या आक्रोशांकडे त्याने पण दुर्लक्ष केले होते. हे सारे वर्णन करतो आहे तेवढा वेळ ते घडायला लागला असे मुळीच समजू नका. पुढच्या घडामोडी तर विद्युत वेगाने घडून आल्या. बैलगाडीने कोलांटी खाल्ली आणि तिचा नाल्यात कडेलोट झाला. त्या धडक्यात सुभाषच्या बोचक्याने थडाथडा आपटा खाल्ल्या. गाडी आपटली आणि उलटली. तेव्हा तिचे छप्पर खाली आले आणि त्याच वेळी साधू बैलांच्या दिशेने गडगडला, तर सुभाष खूप जोराने छपरात येऊन आदळला. त्याची मान गादीच्या आवरणात देखील मुरगळली आणि तो बेशुद्ध पडला. पण सुदैवाने त्याचे डोके शाबूत राहिले. त्याला चार दोन टेंगळे येण्यासारखे कोठे लागले नाही. चुराडा झालेली गाडी, मेलेले बैल, साधूचे रक्तबंबाळ प्रेत आणि मूर्छित सुभाष आता नियतीची वाट पाहत जागच्या जागी पडून राहिले.
सुभाष असा संकटात पडलेला असताना प्रतापगडावरच्या त्याच्या मित्रांची काय अवस्था होती? 11 डिसेंबरच्या पहाटे झालेल्या त्या धरणी कंपाने मुंबईपर्यंत दक्षिण महाराष्ट्र हादरला. तिथे कोयनेजवळचा प्रतापगड हलला नसता तरच नवल झाले असते. पहाटेला प्रचंड गडगडाट होऊन किल्ल्यावरची देवळे नि घरे गदागदा हलली. आमचे प्रवासी पाहुणे खडबडून जागे झाले. कसला रे आवाज? जणू जोशी पांघरूण झुगारीत विचारतो आहे. तोच त्याला उत्तर म्हणून छतातल्या कौलाचा एक तुकडा त्याच्या टाळक्यात पडला. ओय उंदीर! नाही नाही सर, कौलं पडतायत, उठा. जन्या डोके चोळीत असलेला पाहून फास्टर फेणेला जोराने हसू फुटले. हसण्याच्या नादात स्वारी मागे डुलली म्हणून बरे झाले, कारण लगोलग दुसरे एक कौल शीघ्रगतीने येऊन त्याच्या अगदी नाकासमोर पडले आणि त्याचा चुराडा झाला. बने म्हणाला, ये क्या हो रहा है? हलतोय आपण सारे गदा गदा हलतोय, बघा की जरा डोळे फाडून. दुसरा एक मुलगा, खरंच की सबंध घरच हलतंय, पाळण्यात बसल्यासारखं वाटतंय. आसितचे दोलाचन. शरद शास्त्री संस्कृत कोटेशन देता देताच बाजूला कोलमडला. तुमच्या पाळण्यातल्या आठवणी अजून इतक्या फ्रेश आहेत? जन्या जोशीने जोरात विचारले आणि त्यावर अलीकडेच एका अमेरिकन बोलपटातून स्लँग शिकलेला चकोर देशमुख ऐटीत उखडला. Don't be fresh, शिष्टपणा करू नकोस. फास्टर फेणे स्वतःशी म्हणाला, हलतंय खरं सबंध घर, पण मला हे पाळण्यासारखं वाटत नाही. मला आठवतोय तो नेफा आघाडीवरचा शत्रूने मागे टाकलेला रणगाडा. त्यात मी लपून बसलो होतो अन रणगाडा दरडीवरून कलंडत होता, एकदा इकडे आणि एकदा तिकडे. पण घडते आहे ते सारे नुसतेच विचित्र नाही तर फार फार भयंकर आहे ही गोष्ट लवकरच सर्वांना जाणवू लागली. विनोदाचे उत्स्फूर्त फवारे एकदम बंद पडले आणि सर्वांच्या मुद्रा गंभीर नि भयचकित बनल्या. सुर्वे सर दरवाजाशी पोचले होते. त्यांना बाहेर गडद अंधार दिसला. सो सो वाहणारा वारा अकस्मात पडला होता. नाका तोंडात काहीतरी उबत होते, चोंदत होते. पलीकडच्या घराची झालेली पडझड काळोखातही जाणवत होती. लोक बाहेर पडून गलका करीत होते.
भूकंप आहे हा, सुर्वे सरांनी गर्जना केली. बाहेर या, गेट आउट एव्हरीबडी. गप्पा बंद पडल्या. कुजबूज झाली, तीही थांबली. विद्यार्थी अंथरुणातून भराभर बाहेर पडले. डोळे चोळणारी मुले आता डोळे फाडून पाहू लागली. पुन्हा आवाज फुटले, भूकंप, बापरे, चला चला, पळाले का? काय आहे रे? अरे सांगितलं ना भूकंप, क्विक, अर्थक्वेक. चल म्हणतो ना, घड्याळ घे, पिशवी राहू दे, आधी जीव, पळ पळ आधी. आणि जी म्हणता पळापळ सुरू झाली. एवढ्याशा घरात त्या ठेंगण्या दारातून ढकलाढकल करीत पोरांचा लोंढा बाहेर पडू लागला. सुर्वे सरांनी टॉर्चचा उजेड दरवाजावर पाडला. ते ओरडले, don't rush, घाबरट नकोय, एकमेकांना रेटू नका, नीट बाहेर या. धड धड दूर, बापरे, कसला आवाज झाला रे? अरे किती वेळा सांगायचं भूकंप, तो एकदा होऊन थांबत नाही, सारखा होत राहतो. तू वेळ घालवू नको, चल पुढे. आणि शेवटचा मुलगा बाहेर पडतो न पडतो तोच घराच्या भिंती हादरल्या आणि कौलारू छप्पर कोसळून पडले. जवळपास उभी असलेली मुले पटकन उड्या मारून दूर झाली होती. मोकळ्यावर उभे राहा, सुर्वे सर ओरडले. कुठच्याही भिंतीजवळ किंवा दरडीपाशी जाऊ नका. मोकळ्यावर खरं, पण मोकळी पायाखालची जमीन दुभंगली तर काय करायचं? गडप व्हायचं त्यात. याला अर्थात सुर्वे सरांजवळ उत्तर नव्हते. त्यांनी तरी आपल्या 25 वर्षांच्या आयुष्यात असला अनुभव कधी घेतला नव्हता. विद्यार्थ्यांइतकेच त्यांनाही हे सारे नवीन होते, पण वाचनाने आणि वयाने तरी ते थोडे मोठे होते. घडतोय तो धरणीकंप एवढे त्यांच्या आता लक्षात आले होते. पण तो किती वेळ चालणार आणि त्यातून पुढे काय काय उद्भवणार याची त्यांना तरी काय कल्पना होती. पण काही झाले तर या सर्व पोरांची जबाबदारी त्यांच्या शिरावर होती ना. ज्यांच्या ज्यांच्याजवळ बॅटऱ्या होत्या त्यांनी त्या पेटवल्या आणि त्या अपुऱ्या उजेडातून वाट शोधित सुर्वे सरांनी पोरांना एका मोकळ्या पटांगणात नेले. ते म्हणाले, मला वाटतं वेड्यासारखी धावाधाव करण्यात काही अर्थ नाही. आपण आता इथेच बसून राहूया. जे जे होईल ते ते पाहूया. याखेरीज आपल्या हातात दुसरं काही नाही. बोलता बोलता त्यांनी टॉर्चची फेक सर्वांवरून फिरवली. सगळी मुले हाताच्या घड्या घालून एकमेकांना लकटून उकिडवी बसली होती. सरांनी फेकलेल्या बॅटरीच्या प्रकाशात त्यांचे भयचकित डोळे चकचक करीत होते.
सगळे आलो ना आपण? त्यांनी अनपेक्षितपणे प्रश्न केला आणि सर्व मुलांच्या नजऱ्या परस्परांवरून फिरू लागल्या. 21, मी सोडून 21. माना वळल्या. प्रत्येकजण मनोमन मोजीत होता. 20, 20, 20. आ, हे कसं? पुन्हा मोजूया. स्वतःला धरलंस? बन्या उर्फ फास्टर फेणे ताडदिशी उठला. सुभाष, सुभाष देसाई कुठे? त्या किशोर समुदायातून काहीतरी झिणझिणले. एक क्षण सगळ्याभर भयानक स्तब्धता पसरली. मग सुर्वे सर म्हणाले, म्हणजे आला नाही तो? थांब, मी पाहून येतो, भिण्याचं कारण नाही. हे सांगताना मनात भीती. मी पण येतो सर, असे म्हणून फास्टर फेणे उड्या मारीत निघालाच. ऑल राईट, पण बाकीचे उठू नका, कीप टू your places, असे बजावून सरांनी बन्याचा बाहू पकडला अन पुन्हा त्या कोसळलेल्या घराकडे मोर्चा वळवला. तिथे पोहोचताच त्यांनी हाका मारल्या, सुभाष, ए सुभाष, सुभाष. पण हाकांना उत्तर मिळाले नाही. पडझड तशी काही प्रचंड नव्हती. आधी घर ते केवढे आणि त्यातून कोसळले होते फक्त ते तकलादू छप्पर. फार मोठ्या खंडेऱ्या पडलेल्या होत्या असे नाही. विजेऱ्या फिरवून त्या पडीक इमारतीची पाहणी त्यांनी एका मिनिटात पुरी केली. आता सुभाष नाही अशी त्यांची खात्री झाली आणि सुर्वे सरांनी समाधानाचा सुस्कारा सोडला. बन्या, या पडझडीत सुभाष सापडलेला नाही एवढं नक्की. तो सुखरूप असावा. पण कुठे गेला तरी कुठे तो? हो ना, सगळ्यांना सोडून हा एकटा कुठे गेला? कालचा तो गावठी स्वयंपाक त्याच्या नाजूक तब्येतीला कदाचित पचला नसेल. पहाटे पहाटे उठून टमरेल घेऊन धावला नसेल ना? होय, ती एक शक्यता आहे. पण तरी एव्हाना तो परत यायला हवा होता, की येऊ शकला नाही? येता येता वाटेतच काही झालं? अशुभाचा विचार नको म्हणून सुर्वे सरांनी त्याचा उच्चारच केला नाही. शिवाय श्रीमंत घरचा हा मुलगा अनोळखी ठिकाणी पहाटे उठून कुणाला न सांगता गेला हे आता तितकेसे संभाव्य वाटेना. पण मग काय झाले? सुर्वे सर फास्टर फेणीसह त्या पटांगणावर परत आले. त्यांच्या छातीत आता धडधडत होते, तरी मन घट्ट करून पुढच्या योजना ते झपाट्याने आखीत होते.
मुलांच्या उत्सुक चौकशीला उत्तर म्हणून ते म्हणाले, सुभाष देसाई सापडला नाही. काटक्या गोळा करून एक शेकोटी पेटवा. विस्तव पाहून इकडे येईल अशी आशा करूया. आणि शेकोटी पेटवून होताच तुम्ही सर्वांनी आता असं करायचं. मी दिशा नेमून देतो, त्याप्रमाणे दोघं दोघं मिळून त्या दिशेला 100 पावलांवर जा. मात्र खाली पाहून जपून चाला. कुठं खड्डा असेल, कडाही असेल ते सांगता येत नाही. 100 पावलांवर जाताच सुभाषला हाक मारा. 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ घालवू नका. पुन्हा जागच्या जागी परत या. या शेकोटीजवळ दोघं जण बसून राहा. त्याप्रमाणे दोन मुलगे शेकोटीपाशी बसून राहिले. बाकीच्यांचे दोघा दोघांचे गट पाडण्यात आले. त्यांना दिशा नेमून देण्यात आल्या. बॅटऱ्या कमी पडत होत्या म्हणून सुर्वे सरांनी आपला टॉर्च एका गटाला दिला आणि ते स्वतः एकटेच पलीकडच्या इमारतीकडे चौकशी करण्यासाठी त्वरेने निघाले. बन्या उर्फ फास्टर फेणेने शरद शास्त्रीचा हात धरला आणि एकदम सोडला. ए, तू नी जन्या जोशी जाणार आहात. माझ्याबरोबर चकोर देशमुख आहे. चल रे चकोर. फास्टर फेणेच्या चित्तात नुसता थरथराट होता. निसर्गाच्या तांडवा इतकीच आपल्या मित्राबद्दलची काळजी त्या थरथराटाला कारण होती. शिवाय शिवाय त्याचे मन थरथरत होते, कारण फास्टर फेणेच्या दुर्दम्य साहसी वृत्तीला हे एक नवे आव्हान मिळाले होते. क्रमशः.